ग्रंथ माय बाप, ग्रंथ माझे गुरू, ग्रंथ माय बाप, निवविती ताप, ग्रंथ सखे, ग्रंथ माझे सखे, जीवन सांगाती, ग्रंथ माझे सखे, जीवन सांगाती, आयुष्याये गती ग्रंथामुळे. ज्ञानेश तुकोबा, फुले बाबा साब, ज्ञानेश तुकोबा, फुले बाबा साब, ग्रंथातून आज भेट देती, ग्रंथांनी ठेविली संस्कृती जिवंत, म्हणूनच ग्रंथ नित्य घ्यावे, ग्रंथ खरेदावे, ग्रंथ उरी घ्यावे, ग्रंथ भेट द्यावे, वेळोवेळी घरात असावे ग्रंथांचे कपाट, देवा जसा पाट देव्हाऱ्यात, ग्रंथ ज्याचा जीव, ग्रंथ ज्याचा श्वास, ग्रंथ ज्याचा जीव, ग्रंथ ज्याचा श्वास, त्याच्या आसपास देव राहे.
त्याच्या आसपास देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे. ओम शांती शांती शांती. डोळे उघडा, माझ्याकडे पहा. नमस्कार.